shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार शहरात तेरा ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. यात नागरिकांना सहभाग करून घेण्यासाठी महापालिका विविध उपक्रम राबवत आहे. मंगळवारी या अभियानाच्या जनजागृतीसाठी ahmednagar महानगरपालिका, अशोका आर्ट फाउंडेशन व ahmednagar आर्ट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने प्रोफेसर चौक येथे स्वाक्षरी मोहीम पार पडली. तर बुधवारी सकाळी ahmednagar महानगरपालिका व श्रीराम रनर्स ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने ब्लॅक एलिफंट भुईकोट किल्ल्याजवळ मॅरेथॉन रनचे आयोजन करण्यात आले होते. या मोहिमेमध्ये नागरिकांसह विद्यार्थी, अंध व दिव्यांग बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. तपोवन रोड परिसरातील सूर्यनगर येथे माननीय नगरसेवक बाळासाहेब पवार यांच्या प्रयत्नातून सुरू झालेल्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. लोकशाही मार्गाने निवडणुका दर पाच वर्षांनी होत असताना या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्याचे काम होत असते. लोकप्रतिनिधीने पाच वर्षात केलेल्या विकास कामाचा रिपोर्ट कार्ड जनतेला देणे गरजेचे असते. हे काम मी करत असून जनतेला माझ्या सर्व कामांचा लेखाजोखा मांडत असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नगरपालिकेत डॉक्टर, अभियंते, परिचारिका, प्रयोगशाळा तज्ज्ञ यासह विविध एकशे चाळीस पदे भरण्यात येत आहे. महापालिकेकडून योजना जाहीर करताच एकशे सत्तावीस अर्ज दाखल झाले आहेत. त्यातील बहात्तर जणांनी प्रशिक्षण घेण्याची तयारी दर्शवली आहे. सव्वीस जणांना प्रशिक्षणासाठी नियुक्तीपत्र आयुक्त यश तथा प्रशासक यशवंत डांगे व आस्थापन विभाग प्रमुख मेहेर लहारे यांच्या हस्ते सोमवारी देण्यात आले. कॅफेच्या नावाखाली शाळा कॉलेजच्या मुला मुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या सावेडीतील एका कॅफेवर तोफखाना पोलिसांनी छापा टाकला. या प्रकरणी पोलीस अंमलदार सतीश त्रिभुवन यांच्या फिर्यादीवरून कॅफेचा मालक सागर अशोक उदमले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनमाड रस्त्यावरील शाही इन हॉटेलच्या जवळ एका गाळ्यात प्लायवूडचे कंपार्टमेंट करून पडदे लावून अंधार करून शाळा कॉलेजच्या मुला मुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली होती. शहरात पाणी पुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी जुन्या आर टी ओ कार्यालयाजवळ फुटल्याने शहराचा पाणी पुरवठा पुन्हा विस्कळीत झाला आहे. सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास गॅस पाईपलाईन टाकणाऱ्या ठेकेदाराच्या मशिनीचा धक्का लागून ही जलवाहिनी फुटल्याचे महापालिकेकडून स्पष्ट करण्यात आले. त्यामुळे मंगळवारी रात्री स्टेशन रोड परिसर, सारसनगर, बुरुडगाव रोड या भागास पाणी पुरवठा झालेला नाही.
दोन दिवसांपूर्वीच नांदगाव येथे जुनी जलवाहिनी फुटल्याने काही उपनगर भागाचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता. आता पुन्हा शहरात जलवाहिनी फुटल्याने संपूर्ण स्टेशन रोड परिसर, सारसनगर व बुरुडगाव रोड परिसर या भागास पाणीचा पुरवठा झालेला नाही. या भागास जलवाहिनी दुरुस्तीचे काम झाल्यानंतर पाणी वाटप करण्यात येणार आहे. रात्री उशिरापर्यंत जलवाहिनी दुरुस्तीचे काम सुरू होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.